Smart Ahmednagar News.
अमर मनोहर जाधव जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. सामाजिक, राजकीय तसेच आरोग्य क्षेत्रात निस्वार्थी, निरपेक्ष आणि निस्पृहपणे कार्यरत असणारे मुंबई तसेच वाई, सातारा पंचक्रोशीतील सामाजिक कार्यकर्ते अमर मनोहर जाधव यांनी आरोग्य सेवेमध्ये दिलेल्या योगदानासाठी भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भवतु सब्ब मंगलम बहुउद्देशीय संस्थेचा राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार 2024 देऊन त्यांना आज चैत्यभूमी येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमात गौरवण्यात आले. आरोग्य सेवा हक्क समिती, महाराष्ट्र राज्य या समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष असलेले अमर जाधव हे विविध संघटना, संस्थांमध्ये विविध पदांवर कार्यरत आहेत. ते सम्राट अशोक सामाजिक संस्था, मुंबई बौद्ध सेवा संघ, मुंबई मानवता एक संदेश या विविध संस्थांचे सक्रिय सदस्य तर लोकशाही पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आहेत. बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे वरळी विधानसभेचे महासचिव असलेले अमर जाधव शांती वैभव बुद्ध विहार, नवतरुण क्रीडा मंडळ या नामांकित संस्थेचे माजी अध्यक्ष आहेत. त्यांना मिळालेल्या प्रतिष्ठेच्या पुरस्काराबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कराड प्रतिनिधी विजय माने.